आता राजकारणात येऊनच मात्र मराठा आरक्षणाचा तोडगा मात्र सुटणार आहे, असं मनोज जरांगे पाटील यावेळी म्हणाले. कारण की सर सरकारची भूमिका सातत्याने बदलत आहेत, मात्र यावर काही तोडगा निघत नाही. म्हणून आता सत्तेत येऊनच रा मराठा आरक्षण मिळेल, असं मात्र मनोज जरांगे पाटील यांनी वक्तव्य केलं आहे. कारण की वर्षभरापासून आम्ही आंदोलन करतोय असं ते म्हणाले, पण त्याची दखल सरकार घ्या घेत नाही. आता सत्तेत येऊनच आरक्षण मिळवावे लागेल, असं मनोज जरांगे पाटील यावेळी म्हणाले. मराठा आरक्षण हे आमच्यासाठी राजकारणाचा विषय नाही, तो गोरगरीब मराठ्यांच्या न्यायाचा हक्काचा विषय आहे. त्यामुळे आरक्षणाचा आधार घेऊन आम्हाला राजकारण करायचं नाही, असे यावेळी मनोज जरांगे म्हणाले. सत्ताधारी विरोधक मला उघडे पाडायला निघाले आहेत. आरक्षणाचा लढा एक वर्षापासून सुरू आहे, पण आता आरक्षण मिळवण्यासाठी सत्तेत जाण्याशिवाय पर्याय नाही. तसेच आजपासून सोलापूर येथून शांतता रॅली निघत आहे, याला मोठा प्रतिसाद देखील मिळत आहे. तसेच न्याय हक्कासाठी जनता आता घरात बसणार नाही, असं मनोज जरांगे पाटील यांनी ठणकावून सांगितलं आहे.